नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहता the Discovery News. The Discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया अशा काही ठळक घडामोडी. बदलत्या वातावरणामुळे व अवेळी होत असलेल्या पावसामुळे मानवी वस्तीमध्ये ठिकठिकाणी साप निघत आहेत. अशीच घटना कल्याण रेल्वे हॉस्पिटलमध्ये घडली. चक्क हॉस्पिटलच्या पहिल्या मजल्यावर साप निघाल्याने हॉस्पिटल कर्मचाऱ्यांची धावपळ झाली. त्यांनी वॉर फाउंडेशनचे प्राणीमित्र सतीश बोबडे यांना संपर्क केला, तेव्हा त्यांनी प्राणीमित्र तन्मय माने व सुहास बोबडे यांच्यासोबत हॉस्पिटलला जाऊन सापाचे सुखरूप बचाव केला व पकडलेला साप हा धामण जातीचा बिनविषारी सर्प असून त्याच्यापासून मानवाला कोणत्याही प्रकारचा धोका नाही अशी माहिती देऊन जनजागृती केली. सदर सर्प हा लवकरच योग्य ती वैद्यकीय तपासणी करून वनविभागाच्या मार्गदर्शनाखाली निसर्गमुक्त करण्यात येणार आहे असे सांगितले. The bureau report, Discovery TV News. तर या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.